नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2024चा पीक विमा जमा होणार, पाहूया पुराव्यासहित माहिती. राज्यात अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यात मराठवाडा प्रथम क्रमांकावर असून मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर होण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं 80 ते 85% नुकसान झाले असून तातडीनं पंचनामे करून 25% अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यात 2 दिवसात वर्ग करण्याचे आदेश राज्य सरकारकडून देण्यात आलेले आहेत. यात बुलढाणा जिल्ह्यातील 15 महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे, तर परभणी जिल्ह्यात 2 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात 1 मंडळात अतिवृष्टी झाली असून लातूर जिल्ह्यात 34 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यात 24 मंडळात अतिवृष्टी झाली असून बीड जिल्ह्यात 4 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. राज्य सरकारकडून मदतीसह 25% अग्रिम शेतकऱ्यांना 2 दिवसात वर्ग करण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाला दिल्या असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा आधार मिळाला आहे. ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच फक्त 2024चा 25% अग्रिम जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.